नमस्कार, मी ज्योती आगलावे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते काळ्या चिमण्यांचा चिवचिवाट ह्या सामूहिक हळदी कुंकुवाच्या कार्यक्रमामध्ये. आता हळदी कुंकू करून झालेलं आहे, वाणही वाटून झालेले आहे. आता वेळ आहे ती उखाण्यांची. आता एकानंतर एक सगळ्या ह्या काळ्या चिमण्या <clears throat> म्हणजे सगळ्या ह्या सख्या आता उखाणे घेणार आहेत. ऐकूया या सगळ्यांचे उखाणे. तर एकानंतर एक सगळ्यांनी उखाणे घ्यायचे आहेत. हा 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 नाही नाही सगळ्यांना घ्यायलाच लागेल. हो ठीक आहे, माझं तुमच्या आग्रहा खातर नाव घेते बरं का. जळगाव ते मुंबई पेरला लसूण, जळगाव ते मुंबई पेरला लसूण, अंबादासराव बसले रुसून, तर चांगलं केळीच्या ट्रक मध्ये आणलं बसून, घरी आणल्यावर गाजरचा हलवा केला किसून किसून, आणि मीच एकटीने खाल्ला चाटून पुसून. हा भैया, असंच आहे आपलं. मग आपण भाव नाही देत जास्त कुणाला. हा बसता येते बसा मग रुसून, चांगली खोड मोडायची माणसाची. हा भारी, हा एकदम एक नंबर. ताई तुम्ही घ्या घ्या. नाही नाही असं काही नाही, तुम्हाला सुचलं असेल आधी तर तुम्ही घेतलं तरी पण चालेल. हो. मुगाचा डोसा मुगाचा हलवा, मुगाचा डोसा मुगाचा हलवा, मुगाचीच करते मी पुरणपोळी, मुगाचीच मॅगी मुगाचीच भाजी, मुगाचीच साखर मुगाचीच चहा, मुगच आहे माझा जीव की प्राण. मुगेश रावांचं नाव घेते, सुकडी मी होणार ग्रुपची आन बान आणि शान. ताई, तुमचं असं मुगावर खूप प्रेम होतं म्हणून तुम्ही मुगेश नावाच्या माणसाशी लग्न केलं की मुगेश नावाच्या माणसाशी लग्न केलं म्हणून तुमचं मुगावर प्रेम झालं? म्हणजे कसं काय, म्हणजे असं मला जाणून घेण्याची खूप उत्सुकता आहे मला. हा तसं नाही, त्यांचं नाव तसं मंगेश आहे, पण माझं मुगावरचं प्रेम पाहून त्यांनी स्वतःचं नाव मुगेश करून घेतलंय. म्हणजे मुगा इतकंच मी त्यांच्यावर प्रेम करावं म्हणून. Love you Mukesh. ताई, तुमचं लग्न मंडपात झालं होतं का मुगाच्या शेतीमध्ये झालं होतं? बाई इतकं मुगावर प्रेम करता तुम्ही. हा हा चांगलं भारी काय म्हणजे तुमचं भाजीचं टेन्शनच नाही तुम्हाला, रोज काय बनवू काय बनवू, भारी आहे ना मग तुमचं. फारच हेल्दी आणि डाएट कॉन्शियस उखाणा घेतलेला आहे मुगेश्री ताईंनी. वा. सुनैना ताई आता तुमचा नंबर. हा सुनैना ताई आता घेणार आहेत. सीखो ना सीखो ना नैनों की भाषा पिया, गात होते मी गाणे. सीखो ना सीखो ना नैनो की भाषा पिया, गात होते मी गाणे, नयन रावांना समजत होती मी शाने, पण निघाले मात्र काने बाने.
हम्म, भारी नाव घेतलं ताई तुम्ही. हम्म, बाई ग, मस्त. आता मिसेस बेबो पावटे उखाणा घेतील. बेबो ताई. Hello, excuse me, don't call me Bebo. My name is Chanchu Patra. So please call me Missus Chanchu Patra. Okay, am I clear? Sorry, चुकलंच माझं. इतक्या ग्लॅमरस व्यक्तीला ताई वगैरे म्हणणं आणि निकनेमने बोलवणं म्हणजे चुकच झाली जरा, माफ करा चंचू पात्र ताई. तर आता पुढचा उखाणा घेतील चंचू पात्र ताई. आणत असतो नेहमी माझ्यासाठी Zara, Gucci, Chanel, Versace and Jimmy Choo. झिगझॅगला म्हटले मी हो, कारण आयफेल टावर जवळ नेऊन त्याने मला म्हटले I love you. तुमचा उखाणा असा थोडासा समजला नाही ताई मला, पण चांगला आहे बुवा, काहीतरी चांगलंच I love you आहे तेवढं समजलं मला तुमच्या उखाण्यात. चांगलं आहे पण मग म्हणजे बरं वाटलं मला. ताई, तुमचं नाव म्हणजे चंचू पात्र ठेवलंय म्हणून तुम्ही असं तोंड करतात की तुमचं तोंड असं आहे म्हणून तुमचं नाव चंचू पात्र ठेवलंय? म्हणजे काय, मला म्हणजे उत्सुकता आहे अशी जाणून घेण्याची मला. हां, that's my style, okay. हम्म, पण मला काय वाटतं ताई, निदान तुम्ही आज तरी मंगळसूत्र घालायला पाहिजे होतं हळदी कुंकूच्या दिवशी तरी, असं मला वाटतं बाई. बाकी तुमची मर्जी, आपण काय बोलणार. तर चंचू पात्रताईंनी ब्रँडेड उखाणा घेतलेला आहे या ठिकाणी. आता पुढे वळूया आपण. हा हा मी घेते ना मग काय. हम्म, नगरात नगर आटपाट नगर, आटपाट नगरात सात टेकड्या. नगरात नगर आटपाट नगर, आटपाट नगरात सात टेकड्या. आणि सोनूरावांच्या बहिणी चोपडतात इतक्या मेकअप, पण दिसतात बिलकुलच मरतुकड्या. काय म्हणते ताई, एकदम भारी. हा बहिणींचा उखाणा एकदमच आवडला मला. अजून एक दोन घ्या ना, थोडशे येत असेल तर घ्या ना बाई, मजा येते हो, एकदमच भारी बाई काहीतरी. बाई का ताई, असं आहे का तुम्हाला खूप आवडतं काय? हा मग काय तर अजून दोन चार फेकते ना मी, आज गरमागरम ताजे ताजे बनवू शकते मी त्यांच्या बहिणींसाठी. तर लग्नानंतर सोनूराव मला घेऊन गेले पिक्चर पाहायला, हसी तो फसी. लग्नानंतर सोनूराव मला घेऊन गेले पिक्चर पाहायला, हसी तो फसी. आणि सोनूरावांच्या बहिणी येतात आणि बसतात माहेरी जशा पाण्यात बसलेल्या म्हशी. <laughs> हा बाई, तसंच आहे मग त्यांचं. हम्म, काही कामाला हात लावत नाही. <laughs> हम्म, भारी होता. मी आशा करते की सोनूरावांच्या बहिणी हा कार्यक्रम पाहत नसाव्या, हम्म, नाहीतर तुमची बर्फीच पाडतील त्या. हम्म, असं काही हरकत नाही, गंमत चम्मत पण हवीच असते आपल्याला कार्यक्रमात. आता पुढचं कोण आहे? हा हा चला. हा, सोन्याचा पलंग त्यावर चांदीची उशी, सोन्याचा पलंग त्यावर चांदीची उशी, सुपडूरावांनी माझ्यासाठी मागे टाकल्यात शंभर म्हशी. शंभर बायोडाटा आले होते बाई माझ्या नवऱ्याला, पण शंभर त्या पोरींना सोडून मलाच निवडलं शेवटी. चांगला होता बरं का तुमचा पण. गोड गोड अगदी गोड उखाणा घेतलाय, वा मस्त. इंस्टाग्रामवर तुला पाहिले, फेसबुकवर झाली ओळख. इंस्टाग्रामवर तुला पाहिले, फेसबुकवर झाली ओळख, व्हॉट्सअपवर चॅट करून करून प्रेम जुळले. टिकटॉक राव आहेत किती गुणाचे ते त्यांची ब्राउझर हिस्ट्री पाहून कळले. ते पण लग्नानंतर. काय फायदा, नशीबच फुटकं मेलं.